नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये आज काय चढ उतार झाला आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. आज सर्वाधिक बाजारभाव कुठे मिळाला आहे? कारंजा या ठिकाणी चार हजार नऊशे रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन मार्केट रेट काय आहे आजचा? कोणत्या मार्केटमध्ये किती बाजारभाव मिळाला आहे? अमरावती असेल, वाशिम असेल, लातूर असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आजचा सोयाबीन बाजारभाव चार हजार आठशे, चार हजार नऊशे, पाच हजार रुपयेपर्यंत सोयाबीन बाजारभाव गेला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये पाच हजार, साडेपाच हजार, सहा हजार रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया आजचा सोयाबीन बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे पहिलं मार्केट जे आहे त्या ठिकाणी आजचा बाजारभाव अकोला एकोणावीसशे नऊ क्विंटल अवकाळले चार हजार ते चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला या शहरातील आजचा सोयाबीन बाजारभाव. सरासरी दर चाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये आपल्याला अकोला या ठिकाणी बाजारभाव आहे. हिंगणघाट मार्केट बाराशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल अवकाळले चार हजार शंभर ते चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आजचा हिंगणघाट या शहरातील बाजारभाव आहे. सरासरी दर एक्केचाळीस ते एकोणपन्नास रुपये आपल्याला बाजारभाव दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट महत्त्वाचं मार्केट कारंजा मार्केट सोळाशे क्विंटल अवकाळले चार हजार पाचशे ते चार हजार नऊशे. आज सर्वाधिक महाराष्ट्रातील बाजारभाव कारंजा मार्केटमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे ते चार हजार नऊशे बाजारभाव मिळत आहे. अमरावती मार्केट नऊशे बहात्तर क्विंटल अवकाळले चार हजार दोनशे ते चार हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव अमरावती या शहरामध्ये सरासरी दर बेचाळीस ते सत्तेचाळीस पॉईंट सहा रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जर बघितला, अहमदपूर नऊशे आठ क्विंटल अवकाळले चार हजार चारशे पन्नास ते चार हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहमदपूर या शहरामध्ये सरासरी दर चौवेचाळीस पॉईंट पाच ते अठ्ठेचाळीस पॉईंट सहा रुपये अहमदपूर या ठिकाणी आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी माजलगाव चार हजार सातशे रुपये, राहता चार हजार सातशे रुपये, मानोरा चार हजार नऊशे रुपये, कारंजा चार हजार नऊशे रुपये, नागपूर चार हजार सातशे, सोलापूर चार हजार सातशे चाळीस रुपये, राहता चार हजार सातशे, निप न्यू लासलगाव निफाड चार आठशे, तसेच लातूर मुरुड चार सहाशे पन्नास, जालना सात चार सातशे पन्नास, अकोला चार हजार आठशे, हिंगणघाट चार हजार आठशे पस्तीस, उमरेड चार हजार आठशे दहा, मूर्तिजापूर चार हजार सातशे सत्तर रुपये प्रति क्विंटल आजचा बाजारभाव आहे. तसेच आंबेजोगाई चार हजार सातशे, गेवराई चार सहाशे अठ्ठेचाळीस, वणी चार हजार सातशे, मूर्तिजापूर चार आठशे रुपये प्रति क्विंटल हा अहमदपूर चार हजार सातशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीन बाजारभाव. तसेच जामखेडमध्ये चार हजार ते चार हजार सातशे रुपये, नांदगाव चार सातशे, अहमदपूर चार आठशे चार नऊशे रुपये, काटोल चार हजार आठशे रुपये, सिंधी सेलू चार हजार सहाशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करायला विसरू नका. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद मित्रांनो.